27 मार्च रोजी दुपारी वणी येथील पुणेगाव कालव्यात रोहन पिठे राहणार विश्रामबाग पाडा वणी तालुका दिंडोरी हा पाण्यात वाहून जात मृत्यू झालाय दुपारी एक ते दोन वाजेच्या दरम्यान वणी कळवण रस्त्यावर असलेल्या पुणेगाव कालव्यावर दोघे बहीण भाऊ कपडे धुण्यासाठी गेले होते बहीण तनुजा मनोहर वय वर्षे सतरा राहणार विश्रामबाग वणी ही कपडे धुत होती रोहन बाजूला खेळत असताना त्याचा पाय घसरून कालव्यात पडला ही बहिणीच्या लक्षात येताच तिने आरडाओरड करत उडी घेत त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आजूबाजूच्या असलेल्या लोकांनी धाव घेत तिला बाहेर काढले परंतु रोहन त्यांच्या हाताला लागला नाही पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने वाहत गेला लोकांनी शोधण्याचा प्रयत्न केला तो काही सापडला नाही घरच्यांनी व नातेवाईकांनी पडल्याच्या काही अंतरावर रोहनचा सा मृतदेह सापडलाय मृतदेह बाहेर काढून वणी ग्रामीण रुग्णालय येथे आणला असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पटाईत यांनी तपासून मयत झाल्याचे घोषित केले याबाबत वणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला असून रात्री उशिरा रोहण याच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले पुढील तपास वणी पोलीस करत आहेत उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी सागर मोर वणी